खवडा टॉवर लाईनला शेतकऱ्यांचा तीव्र विरोध. खवडा टॉवर लाईन व शेतकरी यांच्यामधील बोलणी फिसकटली. भिवंडी तालुक्यातील 20 गावातून जाणारी खवडा टॉवर लाईन व शेतकरी यांच्यामध्ये 11 ऑगस्ट रोजी प्रांत कार्यालय भिवंडी येथे दर निश्चितीबाबत प्रांत अधिकारी श्री अमती सानप यांच्या अध्यक्षतेखाली सभा आयोजित करण्यात आली होती. मात्र या सभेमध्ये खवडा टॉवर लाईन व शेतकरी यांच्या शाब्दिक बचाबाची होऊन सदरची चर्चा फिसकटली असल्याचे येथील शेतकऱ्यांनी सांगितले आहे. प्रांत अधिकारी अमित सानप यांनी सांगितलेले भाव शेतकऱ्यांना मान्य नसून त्याबाबत शेतकऱ्यांनी स्पष्ट नकार दिला आहे. मात्र शेतकऱ्यांची समजूत काढताना प्रांत अधिकारी सानप यांनी शेतकऱ्यांना जास्तीत जास्त भाव कसा मिळेल यासाठी प्रशासन प्रयत्नशील राहील. सदर सभेसाठी स्थानिक आमदार शांताराम मोरे, शिंदे गटाचे उपनेते प्रकाश पाटील, भगवान सांबरे, भरत शेलार, विलास पाटील, संभाजी राऊत, दशरथ पाटील, पंडित पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. मात्र या सभेमध्ये भाव निश्चितीचा कोणताही तोडगा निघाल्याने पुढे जाऊन हावडा टॉवर लाईन व शेतकऱ्यांमध्ये संघर्ष होण्याची दाट शक्यता आहे. याबाबत आमच्या प्रतिनिधीशी बोलताना भगवान सांबरे यांनी शेतकऱ्यांची भूमिका मांडत शेतकऱ्यांना जोपर्यंत योग्य दर मिळत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांच्या जागेत खवडा टॉवर लाईनच्या कोणत्याही कर्मचाऱ्यांनी शेतकऱ्यांच्या शेतावर काम सुरू करू नये, अन्यथा त्यांना जशास तसे उत्तर देण्यात येईल. इंडिया न्यूज 28 साठी भिवंडीहून मुख्य प्रतिनिधी शिवाजी राऊतची रिपोर्ट.
भगवान सांबरे, आपण काय सांगाल की हावडा जी लाईन चाललेली आहे आपल्या तालुक्यातून, त्याबाबत आता नुकताच तुम्ही नायब, सॉरी, प्रांत अधिकाऱ्यांसोबत मिटिंग घेतलेली आहे शेतकऱ्यांनी, त्याच्याबाबत आपण काय सांगाल?
आज जी भिवंडी तालुक्यातून खावडा ट्रान्सपोर्ट कंपनीची जी पॉवर लाईन चाललेली आहे, ती आज आपले भिवंडी तालुक्याचे प्रांत अधिकारी साहेब, भिवंडी ग्रामीणचे आमदार शांतारामजी मोरे साहेब, तसेच शिवसेनेचे नेते प्रकाशजी पाटील साहेब आणि सर्व शेतकरी मिळून अशी प्रांत कार्यालयामध्ये आज तोडगा काढण्यासाठी बैठक झाली. त्या बैठकीमध्ये सर्व शेतकऱ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने भाग घेतला आणि शासन दरबारी आणि प्रशासनाच्या दरबारी, दोन्ही दरबारी काही सूचना केलेल्या आहेत की सदर लाईन गेल्याने शेतकऱ्यांचं काय नुकसान होईल आणि ते नुकसान कसं भरून काढता येईल, याच्याबद्दल शेतकऱ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने सूचना मांडलेल्या आहेत. आणि सदर सूचनांचं शासन, प्रशासन यांनी दोघांनी विचार करावा अशी आमची शेतकऱ्यांच्या वतीनं मागणी आहे. आणि जर तो योग्य तोडगा निघाला नाही तर आम्ही संघर्षात पुढे तयारच आहोत.
भरत शेलार, आपण काय सांगाल? तुम्ही याच्यामध्ये जाणकार आहे जरा टॉवर लाईन मध्ये, आपण काय सांगू इच्छिता?
आज संध्याकाळी 3:30 वाजता प्रांत कार्यालयामध्ये प्रांत साहेबांच्या अध्यक्षतेखाली शेतकऱ्यां आणि कंपनी अशी जॉईंटली एक मिटिंग झाली. त्या मिटिंगला भिवंडी ग्रामीणचे आमदार शांताराम मोरे साहेब, शिवसेना नेते प्रकाश पाटील साहेब आणि सर्व बाधित शेतकरी, जे 20 गावांची लिस्ट प्रांत साहेबांनी वाचली, त्या त्या गावातले शेतकरी सर्व उपस्थित होते. त्याचबरोबर कंपनीचे जे ऑथॉरिटी जी पर्सन जी होती तीही त्या मिटिंगला तिकडे उपस्थित होती.
प्रांत साहेबांना आम्ही शेतकऱ्यांनी काही सूचना केल्या की जिकडे टावर लाईन इन्स्टॉलेशन होतोय तर त्याचा रेट जो असेल आणि तोच त्या कॅरिडॉर मध्ये 46 मीटरचा जो कॅरिडॉर जाणार आहे, लाईन मध्ये बाधित होणारी जागा जी आहे ती दोघांनाही समान रेट मिळाला पाहिजे प्रामुख्याने आणि कुठल्याही शेतकऱ्यांवर अन्याय होता कामा नये याची तुम्ही खबरदारी घेतली पाहिजे, अशा आमच्या शेतकऱ्यांच्या वतीने आम्ही त्यांच्याकडे मागणी केली. त्याचबरोबर प्रांत कार्यालयाला आम्ही विनंती केली की आपण या अधिकाऱ्यांना सूचना करा आणि जो यांचा जो ईस्ट इंडिया कंपनी प्रमाणे जिथे कारवाईचा जो बडगा उघडला, पोलीस डिपार्टमेंटला हाताशी धरून शेतकऱ्यांच्या जबरदस्ती शेतीमध्ये जाऊन तिथेशी खोदकाम करून झाडांना शिक्के मारून हे त्वरित आपण थांबवावेत, अशा सूचना आपण कराव्यात, असं आम्ही त्यांनाही विनंती केली. प्रांत
जर थांबवल्या नाही तर तुम्ही काय करणार?
उग्र आंदोलन करू. आता सांबरे साहेबांनी आता नुकतंच सांगितले, त्याबद्दल सर्व शेतकऱ्यांची एक समिती बनवूया आणि त्यांना आपण सामोरे जाऊ आणि आंदोलन करू, धरणे आंदोलन करू, जिल्हा अधिकाऱ्यांकडे आंदोलन करू. आमच्या जोपर्यंत मागण्या पूर्ण मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही या कंपनीला इकडे काम करून देणार नाही. कुठल्या शेतकऱ्यांना, मी प्रत्येक शेतकऱ्यांनाही विनंती करेन आपल्या माध्यमातून की आपण आपल्या शेतीमध्ये काम करायला हे जर कंपनीचे अधिकारी कोणी आले, आपल्याला एकटे एकटे गाठून जर आपल्या कानामध्ये काय फूस लावून काय सांगितलं तर यांचा कोणाच्याही याला बली पडू नका. आपल्याला जोपर्यंत आपला न्याय हक्क आपल्याला मिळत नाही तोपर्यंत ह्या अधिकाऱ्यांना आणि हावडा जी गुजरात बेसेस कंपनी जी आहे, ट्रान्समिशन कंपनी, याला कुठल्याही प्रकारची वाव देऊ नका आणि याला ताबडतोब तिथंच खील घालण्याचा सर्व शेतकऱ्यांनी प्रयत्न करा.